अतिशय ताकदीने हा मोर्चा निघाला. हा मोर्चा रोखण्याचा प्रयत्न झाला, पण हा आमचा ठाण्या वाघ युवराज राय सगळ्याच्या बापाला पुरवून उरला आणि मोर्चा इथं कलेक्टर ऑफिसवर आणला. अरे गाड्या आडव्या घातल्या, रिक्षा आडवे घातले, स्टेजला विरोध केला. अरे काही करा, आमच्याकडे चटई नाही तरी आम्ही जमिनीवर बसलो, पाणी नाही तरी आम्ही इथं बसलो, पाऊस आला तरी बसणार आहेत, वारा आला तरी बसणार आहेत. जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री कितीही दबाव आणा, या आरक्षणासाठी, हे आरक्षण वाचवण्यासाठी जीव देणारी अवलाद नाही, पण आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढणारी अवलाद आहे. या ठिकाणी जाहीर सांगतो. रवाज झाले नाटका. तेव्हा आला की मला आरक्षण दे, तेव्हा आला की मला आरक्षण दे. अरे तुमच्याकडे बापाची पेंड आहे का? पोटा भरायचं साधन आहे का आरक्षण? पोटा भरायचं साधन आहे का? अरे आमच्या या बहिणीचे चेहरे बघा, या लेकरांचे चेहरे बघा, या भिल्ल आदिवासी सगळ्या आमच्या समाजाचे चेहरे बघा. आजही आमचं जगणं कुपोषितांसारखं जगणं आहे. आजही आमच्या पोटाला एक वेळाची भाकर मिळत नाही. आजही आम्हाला नुसतं संशयावरून मारलं जातं. चोर मारा, चोर मारा, चोर मारा म्हणून म्हणून मारलं जातं. अरे आज आमची काय परिस्थिती आहे? आज या पारधी समाजाचं घर झालं होतं, किती जणांना माहिती इथं? कोण आलं होतं जाऊन? हा ठाण्या वाघ दीपक केदार जाऊन आला होता. हा ते म्हणलं ते खोक्यान तुम्ही बघा, ते खोक्याचं तुमचं चालू द्या, त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. पण पारधी समाजाचं घर जाळलं त्याला असणार आम्ही सोडणार नाही, हा इशारा त्या ठिकाणी जाऊन देण्याचं काम आम्ही केलं. अरे दोन वर्षाचं लेकरू यांनी काही वर्षापूर्वी आपटून मारलं. आम्ही विचारलं रे बाबा एवढं पाप काय केलं आम्ही? ते म्हणे गावातलं बकरं चोरलं. पा यांच्या अवलाद कुणीला आमच्या समाजासाठी लावू नये, कुणाला आमच्या वेदना कळत नाही, कुणाला आमचे प्रश्न समजत नाही, पाण्यावरचं झोपडीवरचं जगणं आम्हाला कुणाचं कळत नाही. वन विभागात गेलो की त्यांनी हकलायचं. पोलिसांच्या जेलमध्ये सगळ्यात जास्त कोण तर आदिवासी. प्रत्येकाचा माणूस जेलमध्ये आहे का नाही? हात वर करून सांगा, आहे का नाही? हे जेलचं जगणं आम्ही जगतोय.
पहा, ते करून जाणारे जाते म्हणते ना, आम्हालाच टाकते. ते सोनार बी झाला परेशान आता. मला याच्या आधी पारधी समाजाचे फोन यायचे, पण आता सोनाराचे फोन येते. काही वाचवा म्हणजे पोलीस उचलून द्यायला लागले. त्यांनी मोर्चा काढाव का? अरे सगळ्यात जास्त चोर तुम्ही, आमच्या टॅक्सचा घामाचा पैसा चोरणारे सगळे त्या ठिकाणी बसलेले हे चोर आहेत. आम्ही चोर नाही. तुम्ही आमचा हक्क चोरलाय, तुम्ही आमचा अधिकार चोरलाय, तुम्ही आमच्या असणाऱ्या बापाने दिलेला आमचा जल जमीन माती सगळं चोरलाय. तुम्ही चोर आहेत. या देशाचे मालक आम्ही आहे, दुसरं कोणी नाही. हा? काय झालंय? बरं, कळालंय कळालं. या नंदुरबारला मी बघितलं, आमचे लकी भाऊ त्या ठिकाणी जाऊन आले, मी बी जाणार. जयवादी नावाचा आमचा नेता त्या ठिकाणी मारला. साडेतीन हजार विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल केले तिथले एस पी कोणी केले. कोणताच माईचा लाल त्याला तिच्या ठिकाणी वाचवायला आला नाही. कुणी त्यांना त्या ठिकाणी आधार द्यायला जात नाही. माणूस तुम्ही आमचा मारला, त्या आरोपीला फाशी तर देत नाही, पण त्या ठिकाणी आमच्याच लोकांना उचलून तुम्ही जेलमध्ये टाकता. आदिवाशांनो, अभ्यंतर या ठिकाणी आलाय, तिकडे एक जण आलाय, काय म्हणते ती मन आहे ना, किधर भी देखना, काय म्हणते त्याला, एक डोळा देखना किधर भी देखना. मोठ्या मोठ्या चष्म्याचे आले, तिकडे गेले, पण मी देणार, मी देणार, पण देणार का नाही, देणार का नाही, देणार का नाही. अरे तू काय देणार आहे? तुझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी एक डोळा ढाकणा आणि किधर भी देखना. आणि त्याच्या बाजून बाजूला एक झिंगळ उभा असते, हो साहेब हो साहेब. अरे काय चाललंय? त्याला आर एस एसने सुपारी दिली, आदिवासीचं आरक्षण खा, ते जाऊन तिकडे उभा राहिलाय. अरे ते बंजारा समाज, धनगर समाज निरागस लोक आहेत, त्यांना येण्यात काढू नका, त्यांचे प्रश्न हरणार आहेत, हेलफळाचे प्रश्न आहेत, ते तांड्यावर जगतायत, त्यांना असणारा तुम्ही न्याय द्या.
पण एक लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस, एस सी आणि एस टीचं आरक्षण हे भीक नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि बाबासाहेब हयात असताना जर मूळ आरक्षण कोणतं मिळालं असेल तर ते मूळ आरक्षण आहे एस सी आणि एस टीचं. करू दे त्याला काय करायचं. टरबुजाला गाड्या घालतोय मध्ये टरबुजा, ते काय करणार आहे गाड्या घातल्याशिवाय? मग मला कोणतरी आणून दिली जरूर, मला म्हणे हाणार, म्हणजे दगडच नाही. अरे दगडाच्या गलुरी आल्यावर काय खरं नाही. अरे हे अवलाद लय डेंजर आहे. या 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 नरगीची शिर तोडावं लागती तरी आम्ही थांबत नाही, ती अशी आमची अवलाद आहे.